शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत तीळ पिकात. आता इथं ऊस गेल्यानंतर तिळाची पेरणी केलेली आहे आणि इथं ओळी ज्या आहेत ह्या गव्हाच्या पेरणी यंत्रानं पाट्या पाडून त्यामध्ये पेरल्या आहेत आणि बाजूला वरमसुद्धा पडलेला आहे. तर अशा प्रकारे इथं आता पाणी व्यवस्थापन जे आहे, हे पाणी व्यवस्थापन जे आहे हे चौथं पाणी आहे. कारण तीळ पेरल्या पेरल्या आपण तीन तीन तास तिळावर पाणी दिले आहे. त्याच्यानंतर एक दिवस आड करून पुन्हा दोन दोन तास दिलं आणि त्याच्यानंतर एक दिवस आड करून एक एक तास दिलं. आणि आज इथं जे बघता तुम्ही, तर इथं व्यवस्थापन कसं केलं, तर इथं सर्वात पहिलं म्हणजे इथं विरळणी केली. बघा इथं इथपर्यंत विरळणी झालेली आहे. हे बघा इथं साधारणतः बघा इथं सहा इंचावर एक झाड अशा प्रकारे इथं झाडं ठेवलेली आहेत. इथं विरळणी केली, पण विरळणीच्या आधी इथं जे गवत होतं हे निंदन करून घेतलं, एकदम चांगल्या प्रकारे निंदन केलं. त्याच्यानंतर याच्यामध्ये डवरा मारला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा इथं विरळणी कशा प्रकारे केली. आता निंदन झालं, डवरा झाला आणि विरळणी पण झाली. आता याला पुन्हा डवरा घ्यायचा आणि याच्यामध्ये एक गोणी दहा सव्वीस सव्वीस किंवा डी ए पी घ्यायची आणि याच्यामध्ये ते खात जे आहे हे सरते बांधून आपण इथं पेरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे इथं पेरणी करायची आहे. आणि याच्यावर फवारणी जी आहे तर ही वेळ आहे फक्त कॉन्फिडॉर किंवा क्लोरोपायरिफॉस दहा मिली किंवा तीस मिली अशा प्रकारे घ्यायचं आहे. कारण कसं याच्यावर फक्त मावा येत असतो आणि असं वाकडे पानं रसशोषक किड्यामुळे होतात, त्यामुळे कॉन्फिडॉर आवश्यक असते. तर अशा प्रकारे आपल्याला इथं व्यवस्थापन करायचं आहे. आणि इथं जे आहे तर इथं आता हे पाणी चालू आहे. बघा इथं हलकं पाणी द्यायचं आहे, कारण याच्यावर डवरा मारायचा आहे आणि खत पेरायचं आहे. पुन्हा मग तीन तीन घंटे सिंगल पाईपवर पाणी द्यायचं आहे. बघा इथं दोन पाईपवर एक नोजल हलकं पाणी द्यायचं आहे, जेणेकरून आपला डवरा मारता आला पाहिजे. डवरा नरम, जमीन नरम होणं हे महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथं नियोजन करायचं आहे. आपण इथं बघू शकता तर इथं जे ओळी आहेत हे एक दोन तीन चार आणि पाच अशा प्रकारे ओळी इथं दीड दीड फुटाच्या आलेल्या आहेत. आणि हे हलकं पाणी झाल्यानंतर पुन्हा डवऱ्यासोबत सरत्याने खत पेरून त्याच्यानंतर परत आपण तीन तीन तास सिंगल पाईपवर पाणी द्यायचं आहे. त्याच्यानंतर आठ दिवसांनी परत तीन तीन तास सिंगल पाईपवर पाणी द्यायचं आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थापन करायचं आहे आपल्याला.